हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचा चहा नाश्ती? आपलं चहा नाश्ती, सॉरी सॉरी, चहा नाश्तीच म्हणते, चहा पाणी. माझं तर चाललंय बरं का, घरातलं चाललंय काम आवरायचं. पुरी गेल्या शाळेत. काय करमानच झालंय भाऊ बहिणींनो. सकाळचं रोज कालवा असायचा, पण आता काय आहे, शांत वातावरण झालं. माणसं असल्यावर होतं कालवा, आणि कालवा बी पटत नाही, लय कालवा बी असल्यावर. पण आज आज शांत वातावरण आहे. सगळी गेली आपापल्या पद्धतीने. काय चाललंय, झाडलोट चालली माझी. भांडी फिंडी आवरल्या सगळी. थोडं थोडं हळूहळू हळू आपलं आवरून ठेवते, आवरून घेते सगळं काम. आता आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. तर काय भोलेनाथाच्या वार, भोलेनाथाचा आपल्या वार, श्रावणातल्या पहिल्या सोमवारच्या आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. परत म्हणताल पूनमताईंनी शुभेच्छा दिल्या नाहीत, तर भोलेनाथ तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करो, हीच भोलेनाथ चरणी प्रार्थना. सुख शांती भरभराटी लाभो. हे काय चाललंय बरं का, झाडून लोटून घ्यायचं माझं. पिया गेली आज शाळेत, म्हणजे पियाच लांब जायचं असतं पियाला. हे बंद करते. हो का, कशा खुर्च्या आणि तीन ठेवल्या त्या. खुर्च्या आणि तीन ठेवल्या त्या कशा. झाडा काय नाही वाटत बरं का आता. ती उभ्यानं झाडायचं आहे ना, वाकून झाडायचं म्हणल्यावर मग लय कंबारट कंबारट दुखतं. ही झाडून काढायचं उभ्यानं आहे ना, ती काय म्हणतात झाड, वाकून झाडायचं म्हणल्यावर लय त्रास होतो.
तालुक्याला जायचंय भावा बहिणीनो आज. काल गेलती, आज बी जावं लागल तालुक्याला. आज बाजार हाय तालुक्याचा. आज पाऊस उघडलाय आमच्याकडं, नाही तर काल तर इरबळ झिम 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 चालूच. पुरी लय राडा करतात घरात, कागदन कुगदन. हो का, बघितलं कसे कागद केले ते? हो का, किती कागद केले ते? हा, तुमच्या दाजींचं काय चाललंय? काय चाललंय व? होय, हा
काय नाही, नीट करायचं. नीट करायचं चाललंय.
हा,
नीट करतो रे वारा शेंग.
शेंग नीट केलेली आहे. कागद लागत फिगत असली कशाला तर उभं मी झाडून लावायची. हम भूले तो हम. झाले झाडलूट भावा बहिणीनो. करत असती. भांडी घासली एवढी मोठी. आता योगी होते तेव्हा योगी घास जायची बरं का भांडी, झाडून बी काढायची. मी काय स्वयंपाक पाणी मग माझ्याकडं म्हणजे स्वयंपाक पाणी करायची. आईला नाही काय करू दिलं, तिची तब्येत नाही बरोबर. तिला येते का नाही माझी आठवण कोणाच ठाऊक. का पुरीनी खाटाखाली किती राडा केलाय, सारे कागदन कुगदच.
खाट टाकली घरात. एका ताईचं म्हणणं होतं, पूनम ताई खाट टाका घरात, गंजून जाईल पावसानं. तसंच झालं ना राव, मग टाकली आता घरातच खाट. गंजायची गंजायचीच नाही तर काय, लय दिवस बाहेरच होती घराचं काम चालल्यापासून. पहिलं आपलं शेणाचं घर होतं तेव्हा आहे ना, सारवताना आपलं सॉरी झाडताना लय म्हणजे असं ही व्हायचं भाऊ बहिणी, काय म्हणतात त्याला, असं झाडायला लय वाकून झाडावं लागायचं ना. मी तर बसूनच झाडायची, मला आहे ना वाकून त्रास व्हायचा ना, कंबर दुखती माझी, कंबर ही लय दुखतं यावं, काय सांगायचं. वातावरण जर बिघडलं ना तर लय त्रास होतो भाऊ बहिणीला. वातावरण ही आबाळाचं वातावरण आलं ना मग लय त्रास होतो. हे भोले बाबा मेरे शंभूनाथ. काय गाणी ऐकायचं नाही भावा बहिणींना, त्याच्यामुळे आहे ना भोलेनाथाची गाणी पहिल्या श्रावणात लगेच तुमच्या पूनम ताईकडे मस्त अशी गाण्याचा आवाज चालला, म्हणजे गाणी लावत असते मी, पण ती गाणीच ही नाही ना. गाण्याचं काय झालंय माहितीये का, त्याचा काहीतरी घोटाळा झालाय त्या एम्प्लॉयरचा, त्याच्यामुळं आहे ना गाणीच ऐकायला नाही. शेणाच्या घराचं कसं असतं, असं सारवून सारवून आपलं झाडून झाडून आहे ना सार त्याच बुसकाट ना बुसकाट शेणाचं निघून जातं. आणि मग सारवायला लय मग परत सारवावं लागतं, आणि पावसाच्या दिवसात वाळत पण नाही मग सारवा, आणि नाही सारवल्या गोड दिसत नाही घर. आता ही फरशीच मऊ जर फरशी त्याच्यामुळं झाडायला असं मऊ मऊ काय काय नाही वाटत मऊ फरशीवर. आज तिघीचाच डबा आहे. आज तुमच्या पूनम ताईचा आणि दाजीचा आहे उपास. जेवण तिघीच आहे. मागून आता तालुक्याला जाता जाता पियाला डबा घेऊन जायचा आणि पुरींना इथली इथं द्यायचा. सकाळच्या जात्यात नाश्ता करून मग डबा मागून घेऊन जायचं. झालं झाडून, झाडून झालंय आता माझं. होय व ती आणावं इकडं कचरा भरायचे ह्याच्यावर ते हे करा. तुमचं दाजी लागत असतात मला, लय लोड पडतो ना काय टायमाला कामाचा, मग करू लागते तर दाजी बी. तसं काय नाही, योगीला आहे माहिती. योगी होते 2-3 दिवस ना, तिला आहे माहिती कसं काय व्हायचं ते. झाले झाड लूट. ते त्या दिवशी केसावर डबा घेतला. काय ठेवलंय काय नाही डब्यात भरून? काय ठेवलंय बाई ह्या डब्यात?
अच्छा.
ह्या
मला काय माहिती काय आहे ते. आणि
बघा बरं, चटणी, शेंगदाणा चटणी खायला म्हणलं काल दिली आईला, योगीला, राजूभाऊला ह्यांना दिली. मग खायला आपल्याला बी थोडी ठेवली होती. शेंगदाणा चटणी संपली. देवपूजा ही झालेली मस्तपैकी, दाखवते तुम्हाला. हा, देवपूजा होत असती रोजची रोज भावा बहिणींनो. आता काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई देवपूजा ही दाखवत जा. आता देवपूजा कसं आहे भावा बहिणींनो, सकाळच्या पारी मग लय ही असती वडवड असती महाग, आणि मग कोण कॅमेरा धरून हिंडायचं पुरींच्या महाग, पुरींचं आवरायचं टाइम आपल्या महाग आवरायचं आणि कोण दाखवायचं, त्याच्यामुळं मग नाही दाखवत भाऊ बहिणींना. दाखवते तुम्हाला आता, दाखवती, सकाळचं नाही जमत. हो का? देवपूजा ही होत असते.
हे आता चाललंय वालाच्या शेंगाच्या कालवणाची तयारी. काय शेंगदाणे टाकल्यात भाजायला. आणि आज जरा मस्त असं फटाकलेलं वातावरण आहे. चपात्या पुरींला डब्याला कराव्या लागते ना. काय आज ऊन पडलंय जरा. कसं आहे?
5 वाजता शाळा सुटायची पोरींची बरं का.
मग 5 वाजता सुटते की शाळा, सोमवार नाही होय आज?
सोमवार आहे पण ती डबल.
हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही. खिचडी नाही खायची वाटतं सोमवाराला.
मग?
फळावर नुसता श्रावण करायचा असतो.
कोण म्हणलं बा?
कमेंट आले ते मला.
असं आहे, मग चालतंय. फळावर तर फळावर.
म्हणजे शाबूस तांदूळ खात नाही ती सोमवाराला, अशी म्हणते ती या. मग बघू आता काय बहिणींना सांगा, खिचडी खात्यात का नाही सोमवाराला. मग आता आम्ही तर खाल्ली इथून माग बरं का, पण आता सांगा तुम्हीच खात्यात का नाही. नाही तर मग आम्ही खायचो खिचडी आणि तुम्ही म्हणायचा खिचडी खात नाही. मन का स्वामी है तू, अंतर्यामी है तू, मेरे जीवन की मरमिट कहानी है तू, तेरी शक्ति अपार, तेरा पावन है द्वार, तेरी भक्ती करू मैं अपरंप. काहीतरी गाणं ध्यानातून गेलं माझे. तेरी शक्ती है. भूल तेरे चरणों की रेखा, जीवन भी अर्पण कर दूं, हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ.